हिंदू धर्मग्रंथानुसार ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते, त्या घरात अष्टलक्ष्मी वास करतात. श्रीयंत्राची स्थापना केल्यानं व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होतं. shriyantra हा देवी लक्ष्मीचा अंश आहे, त्यात महालक्ष्मी वास करते. म्हणून shriyantra हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय मानला जातो. अनेक ज्योतिषी आणि वास्तू सल्लागार घरी shriyantra ठेवण्याचा सल्ला देतात. मात्र shriyantra शुभ मुहूर्तावर आणि योग्य दिशेला स्थापन करणंही तितकंच महत्त्वाचं ठरतं. मग कोणतं shriyantra सर्वोत्तम आहे? shriyantra कुठे कसं ठेवावं? पूजा कशी करावी? चला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्यानं देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते असं म्हणतात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टलचे म्हणजेच स्फटिकाचे shriyantra सर्वोत्तम मानले गेले. म्हणूनच अनेक जण आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना आणि पूजा करतात. मात्र shriyantra बसवण्यापूर्वी काही नियमांचं पालन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. असं मानलं जातं की या नियमांचं पालन न केल्यास श्रीयंत्राच्या पूजेचं हवं तसं फळ मिळत नाही. shriyantra योग्य ठिकाणी ठेवलं तरच वातावरण पवित्र आणि शुद्ध होतं. घराची भरभराट होण्यासही मदत मिळते. ज्योतिषतज्ञ आणि वास्तू सल्लागार घरी shriyantra ठेवण्याचा सल्ला देतात. मात्र shriyantra शुभ मुहूर्तावर आणि योग्य दिशेला स्थापन करणं तितकंच महत्त्वाचं असतं. घरामध्ये shriyantra बसवण्यापूर्वी एखाद्या चांगल्या ज्योतिषांकडून श्रीयंत्राची स्थापना करण्यासाठी शुभ वेळ आणि दिशा जाणून घ्यावी. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येणार नाही. शिवाय घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणंही फायदेशीर ठरेल. जर तुम्ही घरी shriyantra ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी ठेवावं आणि देवतेप्रमाणे त्याची नियमित पूजा करावी. शिवाय शुक्रवारी महालक्ष्मीसोबतच श्रीयंत्राचीही पूजा करावी. श्रीयंत्राची स्थापना झाल्यानंतर त्याची रोज पूजा करण्यास सांगितलं जातं. आता श्रीयंत्राची पूजा कशी करावी? तर देवी लक्ष्मीचे प्रिय श्रीयंत्राचे केवळ धार्मिक महत्त्वच नाही, तर मन शांत करण्याची आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्याची शक्ती देखील या यंत्रात आहे असं म्हणतात. शिवाय असंही म्हणतात की श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेनं न करता सुख शांतीच्या भावनेनं करावी. शुक्रवारी सकाळी स्नान करून ताटात shriyantra स्थापित करावं आणि त्याला लाल कपड्यावर ठेवावं. श्रीयंत्राला पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून अभिषेक केल्यानंतर गंगेच्या पाण्यानं शुद्ध करावं. त्यानंतर या श्रीयंत्राची पूजा करण्यासाठी चंदन, लाल फुलं, अबीर, मेहंदी अक्षता अर्पण कराव्यात, मिठाई अर्पण करावी आणि धूप, दीप, कापूर यांनी आरती करावी. श्रीयंत्रासमोर लक्ष्मी यंत्र, श्रीसुक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही श्लोकाचं पठण करावं. श्रीयंत्र बसवण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचा लोभ मनातून काढून टाकावा आणि लोभ न ठेवता त्याची स्थापना करावी असं सांगितलं जातं. घरच्या घरी श्रीयंत्राची स्थापना कशी करावी? तर श्रीयंत्र स्थापनेपूर्वी सकाळी स्नान वगैरे करावं, स्वच्छ कपडे परिधान करावेत, देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर श्रीयंत्र अशा ठिकाणी स्थापित करावं जिथून त्याचं सर्व त्रिकोण दिसू शकतील. श्रीयंत्र स्थापित करण्यासाठी प्रथम लाल कपड्यात ठेवावं आणि पंचामृत अर्पण करावं. त्यानंतर गंगाजलानं स्वच्छ करून श्रीयंत्राला कुंकू अक्षता अर्पण कराव्यात, त्याची पूजा करावी. या दरम्यान 108 मण्यांची जपमाळ ठेवून ओम श्रीम मंत्राचा एकदा किंवा 21 वेळा जप करावा. वेगवेगळ्या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी श्रीयंत्राचा वापर केला जातो. आयुष्यभरासाठी धन आणि वैभव मिळवण्यासाठी सुद्धा अनेक प्रकारचे श्रीयंत्र कशा प्रकारे स्थापित करावे तेही बघूया. स्फटिक पिरॅमिड श्रीयंत्राची स्थापना पूजेच्या स्थळी करावी. श्रीयंत्र नेहमी स्वच्छ गुलाबी कपड्यावरच ठेवावं. दररोज या यंत्राला स्नान घालून फुलं वाहावीत. साजूक तुपाचा दिवा लावून श्रीयंत्र मंत्राचा जप करावा. दररोज श्रीयंत्र पूजा करणाऱ्यांनी श्रीयंत्राला इतर देवतांप्रमाणे तांबडी फुलं वाहून त्याला लाल पिंजर वाहावेत आणि अगरबत्ती लावून पुढील श्लोकही म्हणावा. याचबरोबर एखादी मंत्रही म्हणावा. श्लोक पुढील प्रमाणे: त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथा त्वं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा. ईश्वरी कमला लक्ष्मीच्छला भूमिहरी प्रिया पद्मा पद्मालया संपद रामा श्री पद्मधारिणी. द्वादशैतानि नामानि लक्ष्मी संपूज्य या पठेत स्थिरा लक्ष्मीर्भवेत पुत्र दारितिभिः सहे. या श्लोकाचं पठण सुद्धा करावं किंवा पुढील मंत्राचा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या उद्दिष्ट पूर्तीसाठी श्रीयंत्राचा वापर करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करावं. याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर घरात श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की देवी लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय आहे आणि देवी लक्ष्मी त्यावर वास करते. श्रीयंत्र देवी लक्ष्मीभोवती आणि घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवणं शुभ मानलं गेलंय. कोणतंही यंत्र आकार, चिन्ह आणि अंक कोरून बनवलेलं जातं. कोणत्याही यंत्राचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी ते योग्य प्रकारे बनवणंही आवश्यक असतं. जर तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करू इच्छित असाल तर श्रीयंत्र बरोबर आहे किंवा नाही हे सुद्धा नीट तपासून पाहावं. देवी लक्ष्मी ही स्वतः धनाची देवी आहे, म्हणून तिला धन अर्पण करण्याऐवजी नेहमी भक्ती अर्पण केल्यानंच नक्कीच लाभ होतो.
याचबरोबर या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा केलं जातं, कारण श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं आसन आहे आणि या श्रीयंत्राची पूजा करून देवी लक्ष्मीचं आव्हान केल्यानं देवी लक्ष्मीचा वरदहस्त कायम आपल्या घरावर राहतो असं म्हणतात. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करावं? तर तामणामध्ये श्रीयंत्र घ्यावं, पळीनं पाणी घालून ते शुद्ध करावं, देवीचं आव्हान करून पूजन करावं, लाल रंगाचं फूल वाहावं, धूप दीप लावावा आणि देवी लक्ष्मीचा नामजप करत कुंकू वाहावं. कुंकू वाहून झाल्यावर देवी लक्ष्मीची आरती करावी आणि दुसऱ्या दिवशी या श्रीयंत्राला पहिल्या स्थानी स्थापित करावं आणि वाहिलेलं कुंकू एका डबीत भरून ठेवून दररोज कपाळावर लावावं. त्याची ऊर्जा आपल्याला प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहतात असंही म्हणतात.
तर अशा प्रकारे हिंदू धर्मग्रंथानुसार ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते, त्या घरात अष्टलक्ष्मीचा वास सदैव असतो. श्रीयंत्राची स्थापना केल्यानं व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होतं. श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश असल्यानं त्यात देवी लक्ष्मी वास करते, म्हणून श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय मानला गेलाय. तर श्रीयंत्र कसं कुठे ठेवावं, त्याची पूजा कशी करावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेतली. याही व्यतिरिक्त श्रीयंत्राच्या बाबतीत तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.